हे छोटस जीवन आहे मंडळी माणसाचं. हे साठ सत्तर वर्षाचं छोटस जीवन आहे. आपण या पृथ्वी तलावावरती पाहुणे आलेलो आहोत. कोण आलो? पाहुणे. आपल्याला इकडे राहायचं नाही आहे. ऍक्च्युली हे लोक ज्या भ्रमामध्ये जगायलेत ना, हे जे दुनिया ज्या पद्धतीने चाललेली आहे ना, की हे माझं ते माझं, या जगात सगळ्यात मोठं जर डिटॅचमेंट जर कोणी शिकवली असेल ते बुद्धांनी शिकवलेले आहे. राहुलला सोडून गेले, यशोधराला सोडून गेले, राजे होते ते, त्यांच्याकडे एक हजार नांगर चालायचे बुद्धांच्या घरी, पण ते सोडून गेले सगळं राजमहल आणि लोकांना सांगितलं की तुम्ही जास्त इच्छा, लालसा, क्रोध, लोभ, मोह करू नका. भुकेलेल्यांची भूक जाणा, तहानलेल्यांची ताण जाणा, हाच माझा धम्म आहे. माणसाशी माणसं सारखं वागा हा माझा धम्म आहे. प्रत्येकाशी प्रेमानं बोला. तुम्ही लोकांना प्रेम द्या, लोक तुम्हाला प्रेम देतील. तुम्ही लोकांना शिव्या द्या, लोक बी तुम्हाला शिव्याच देतील. जे पेराल तेच उगवणार आहे. बी टाकणार आहे तुम्ही कडुलिंबाचं आणि अपेक्षा करणार आहे आंब्याची. लागणार आहे का आंबे कडुलिंबाच्या बियाला? त्या झाडाला नाही लागणार. आणि म्हणून.